जेजुरी शहर इथं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं प्रतिष्ठित नागरिक सन्मान कार्यक्रम संपन्न. दिनांक वीस सहा दोन हजार पंचवीस या दिवशी जेजुरी शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं प्रतिष्ठित नागरिक सन्मान हा कार्यक्रम पुणे जिल्ह्याचे दक्षिण जिल्हाध्यक्ष शेखर वडणे यांच्या उपस्थितीत जेजुरी शहर मंडल अध्यक्ष सचिन पेशवे व पदाधिकारी यांच्यामार्फत पार पडला. या कार्यक्रमाचं नियोजन सरचिटणीस जेजुरी शहर विक्रम माळवतकर व सूत्रसंचालन चिटणीस जेजुरी शहर रवींद्र कोशे यांनी केले. कार्यक्रमाच्या वेळी जेजुरी शहरातील प्रतिष्ठित नागरिक म्हणून कडेपठार देवस्थानचे अध्यक्ष रामचंद्र दिडभाई, बाळासाहेब कुंभार, समाज पुणे जिल्हा उपाध्यक्ष दिलीपराव घोलप रिटायर सर्कल, बाळासाहेब लेंडे माहिती अधिकार व सामाजिक कार्यकर्ते, सचिन गुरव, अंकुश शिंदे, मानसिंग जगताप, सदानंद यादव, हेमंत चव्हाण, रोहिदास अहिरे, आनंद दावलकर, सुनील धुमाळ, दिलीप घोलप, प्रवीण हेंद्रे यांचा सन्मान करण्यात आला. जिल्हाध्यक्ष शेखरजी वडणे, जेजुरी शहर मंडल अध्यक्ष सचिन पेशवे, प्रदेश कार्यकर्त्या अलकाताई शिंदे, ज्येष्ठ कार्यकर्ते प्रसाद अत्रे, जेजुरी शहर महिला मोर्चा अध्यक्ष मंगलताई पवार, जेजुरी शहर सरचिटणीस रवींद्र कोशे, जेजुरी शहर किसान मोर्चा अध्यक्ष दशरथ उबाळे, जेजुरी शहर उपाध्यक्ष शिवाजी बारसुडे यांनी आपल्या देशाचे विश्वगुरू पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी दोन हजार चौदा पासून दोन हजार पंचवीस पर्यंत अकरा वर्षाचा विकसित भारताचा अमृतकाल, सेवा, सुशासन, गरीब कल्याण योजना या सर्व कार्यांचा आढावा आपल्या भाषणातून अतिशय सखोल पद्धतीनं सांगितला. तसेच काही प्रतिष्ठित नागरिकांची भाषणही झाली. या कार्यक्रमावेळी भारतीय जनता पार्टी जेजुरी शहराचे पदाधिकारी अलकाताई शिंदे, मंगलताई पवार, निकिता धुमाळ, वैशाली झगडे, पूजा यादव, प्रियंका पाटील, विक्रम माळवतकर, रवींद्र कोशे, सचिन मोरे, कल्पेश सूर्यवंशी, प्रसाद अत्रे, हरिश्चंद्र भापकर, शिवाजी बारसुडे, दशरथ उबाळे, स्वानंद अत्रे, तुकाराम यादव, राजेंद्र कुदळे, इतर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. D S P news live Purandar प्रतिनिधी विक्रम माळवतकर.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.